नमस्कार मित्रांनो, Shanikrupa agro industries plot number E17 MIDC 12 मध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, किर्लोस्कर बॅक रोटरी जे मशीन आहे, जे गव्हर्नमेंट सबसिडीला मान्यता प्राप्त असलेलं हे जे मशीन आहे, त्या मशीनची आज संपूर्ण माहिती घेणार आहोत. ह्याला इंजिन जे दिलेले आहे साहेब आपण, हे 9 HPचं इंजिन दिलेलं आहे. ताशी 1 लिटर ॲव्हरेज आहे, 5 लिटरचे टाके तुम्हाला हे एअर कूल्ड इंजिन दिलेलं आहे.
बर.
म्हणजे ह्याला पाण्याची गरज पहा, रेडिएटर वगैरे नाही, पाण्याची गरज लागत नाही, काय नाही.
म्हणजे याला रेडिएटर वगैरे काय करायचं?
हे रिकॉल स्टार्ट आहे.
हम्म.
ह्याच्यामध्ये तुम्हाला हे जे टायरचं जे अंतर दिलेलं आहे, 2 फूट अंतर दिलेलं आहे.
हम्म. बर.
आता सगळ्यात महत्वाचं ह्याच्यामध्ये तुम्हाला हे जे दिलेलं आहे, हा जो दिलेला आहे तुम्हाला, हा रिव्हर्स गिअर दिलेला आहे.
बर.
हा टाकला की मशीन तुमचं रिव्हर्स चालणार आहे. हा डिफरन्शियल लॉक आहे.
बर. हा.
हे हातातनं सुटलं की मशीन बंद पडणार आहे. जे एजड माणसं किंवा लेडीज किंवा जेंट्स कुणी ह्याला चालू शकतं.
बर. हम्म. हम्म.
हे हातातून सुटलं की मशीन बंद पडणार आहे.
बंद.
हे तुम्हाला फर्स्ट, सेकंड, थर्ड तुम्हाला 3 गिअर तुम्हाला दिलेले आहेत ह्याच्यामध्ये.
हम्म.
इथे जर बघितलं तुम्ही तर 3 गिअर दिले तुम्हाला, फर्स्ट, सेकंड, थर्ड.
हे कसे बदलायचे आपण?
हे काय इथून हे लिव्हर दिले, हा हे लिव्हर दिले, त्या लिव्हरला तुम्ही चेंज करायचे.
ह्याच्यावर.
हे ऑपरेटरच्या हाईटनुसार हा खाली दाबा, जसं पाहिजे तसं तुम्ही करू शकता.
हा, हे ऍडजस्टेबल.
दाबून एकदा चेक करा.
गिअर गिअर आपल्या.
ते चालू मध्ये चालू मध्ये चालू मध्ये हा चालू मध्ये हे होतात साहेब ते. आता ह्याच्यामध्ये हे जर दिलेला हा गिअर हा तुमचा चालू बंद चालू दिलेला आहे तुम्हाला, बंद चालू करायचा दिलेला आहे तुम्हाला.
हम्म.
3 गिअर दिले ते, फर्स्ट गिअर, सेकंड गिअर आणि थर्ड गिअर.
हा.
हा जो लिव्हर दिलेला आहे तुम्हाला, हा रोटर चालू करण्यासाठी दिलेला आहे.
हा.
हा तुम्हाला इकडे 1 2 3 4 5 6 8 12 ब्लेड आहे तिकडे आणि तिकडे 12, म्हणजे 24 ब्लेड दिलेले आहे तुम्हाला.
किती ब्लेड आहेत ते?
हे पलटी मारत नाही, व्हायब्रेशन नाही, तर कुठं चेनचा वापर केलेला नाही, बेल्टचा वापर केलेला नाही, त्यामुळं एकदम बेस्ट मशीन आहे. कुठे गिअर ह्याचा वापर केला नाही.
आता हे जाताना ऊस फोडल का?
हा दोन्ही साईडला तुमचं चालतं, हे फॉरवर्डला बी चालतं आणि रिव्हर्सला बी चालतं. तुम्हाला जाताना खुरपणी करतं, माती जर तुम्हाला फोडणार नाही ऊस, हा नसतं रोटरी करणार तुमचं, आणि रिव्हर्सला बांधणी करतं तुमचं मशीन.
आपण जाताना ते करणार आहे, ऊस फोडणार. हा.
हा
रिव्हर्सला हे असं आपण रिव्हर्स चालायचं की मशीन रिव्हर्स?
मशीनच रिव्हर्स येतं ना साहेब, चालू शकतं की तसं तुम्ही.
असं नाही मी देऊ शकत.
किंवा ह्याचा मग ह्याला दुसरा ऑप्शन आहे, ह्याला तुमचा हँडल पण वळतो तुमचा. हे काढा, हे तुम्ही हँडल हे काढलं, हे आता हे दाबा तुम्ही, ते दाबा, हा प्रेस करा आणि फिरवा तिकडं.
हा. हा.
हा हा हळूहळू फिरवा, हा हा फिरवा. शिकडून बी तुम्ही चालवू शकता, तसं काय अडचण नाही मला.
धुराबिराचा काही त्रास आहे?
हा नाही नाही, हे लिव्हर परत मागं लावून टाकाय, हा इथं लावून टाकायचे तुमचे असे.
परत इथं याला लावून टाक. परत आहे ती
हा परत आहे ती सिस्टीम,
ही ही चांगली.
एकदम ऍडव्हान्स सिस्टीम आहे मशीनला. ही परत हा ऑपरेटरच्या हाईटनुसार खाली घ्यायचं, जसं पाहिजे तसं तुम्ही ऍडजस्ट करू शकता तुम्ही.
हा, ते ऍडजस्टेबल.
हा
बरं, ह्याला वॉरंटी काय काय?
सगळं सांगतो की साहेब, लाईव्ह चालू.
स्टार्ट होईल का?
ह्याचे हा होईल की, त्याला काय झालं स्टार्ट होईल. शे आता हे काढा आणि हँडल वळवून घ्या.
हा,
बरं, ते काढा पलीकडचं लिव्हर. हा,
हे परत जागेवर घेऊ.
हे अलीकडचं ते नाही, अलीकडचं. हा हा, पलीकडचं नाही नाही, तापून तापून तापून. बाबांच्या लक्षात राहिले बरोबर, बाबा पाठच झालंय बाबांचं मस्त.
हे त्यांच्याकडे हात आहेत ना,
हम्म हम्म आता ते लावून टाका.
त्यांच्या नावाने आम्ही पाडणार आहे.
हम्म. जसं पाहिजे तसं तुम्ही हाईट कमी जास्त करू शकता ऑपरेटरच्या हाईट नुसार.
स्टार्ट
हा हा, दोरीवर स्टार्ट होतं.
बटन स्टार्ट
नाही नाही, दोरीवर स्टार्ट होतं.
त्याला काय चोक वगैरे
हा, चोक असतं, पण त्याला ते सिस्टीम असते, तुम्हाला लगेच नाही चालू होणार. तुम्हाला ते चालू करून दाखवतील. थांबा थांबा, नाही नाही, तसं नाही तसं नाही तसं नाही, त्याला सिस्टीम आहे. त्याला पहिलं सेफ्टी स्विच लावावा लागतो. त्यांना चालू करून दाखवतो का? 2 मिनिटं चालू करून दाखवतो.
स्टार्टर येतो
स्टार्टर नाही साहेब, हे ते चायनामध्ये येतं. हे ऍक्च्युली आपलं जे आहे किर्लोस्करचं ब्रँड आहे साहेब, त्याच्यामध्ये तुम्हाला रिकॉल स्टार्टर येतं. जे चायनाच्या मशीन असतात त्या तुम्हाला
त्याला काही ताकद नाही, एकदम फ्री आहे.
फ्री असते. काय असं काय लय ताकद लागत नाही त्याला, काय एवढं मोठे काय ताकद लागत नाही ह्याला. 9 HPचं इंजिन आहे तुमचं.
रुंदीला कमी. ही 2 फूट तुम्ही आता सांगितली, ही आता सांगितली का बाहेर बाहेर?
बाहेर बाहेर.
24 इंच.
हम्म.